तालुक्यामध्ये विधानसभा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच गुरुवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार उन्मेष पाटील यांच्यावर मोठी नामुष्की ओढावली आहे. त्यांना गोरखपूर गावातून ग्रामस्थांनी चक्क हाकलून लावल्याने त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्याची जोरदार चर्चा तालुक्यासह जिल्ह्यात रंगली आहे.
पुता घणो लोई रेड मेलो छ।
गुरुवारी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात उबाठा शिवसेना गटाचे उमेदवार उन्मेष पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह गोरखपूर गावात प्रचारासाठी गेले असता ग्रामस्थांनी आमदार खासदार असताना तुम्ही आमच्या गावाच्या विकासासाठी काय केले असा संतप्त सवाल विचारला.
घणो लोई रेड मेलो छ।
तसेच मंगेश चव्हाण यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा।
या गोंधळाचे चित्रीकरण होत असताना उन्मेष पाटील यांनी चित्रीकरण करू नका असे सांगितल्याने काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तालुक्यात मात्र या घटनेची जोरदार चर्चा रंगली आहे. LokJagar News, चाळीसगाव.